तर नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. दोन ते तीन ऑक्टोबर दरम्यान राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता हवा हवामान खात्याने वर्तवली आहे. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. सर्वात प्रथम विदर्भात पाहू. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या सर्वत्र परिसरामध्ये हवामान खात्याने जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सर्वत्र परिसरामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगर च्या परिसरामध्ये पुढील चार दिवस भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.